ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. वाशी येथे दोन कार जळून खाक झाले आहेत. वाशी येथून सीवूड येथे जात असलेल्या कारने अचानक पेट घेतल्याने कार चालकाने तत्काळ कार रस्त्याच्या बाजूला उभी करून पळ काढल्याने तो बचावला. मात्र त्यामुळे रस्त्याच्या बाजूला पार्क असलेल्या मारुती कारने सुद्धा पेट घेतल्याने या आगीत दोन्ही कार जळून खाक झाल्या. ही घटना सोमवारी सायंकाळी घडली. अग्निशामक दलाने अर्ध्या तासात आग आटोक्यात आणून विझवली. सुदैवाने या आगीत जीवितहानी झाली नाही. सीवूड येथे राहणारा बापू वाघ हा सोमवारी सकाळी आपल्या ताब्यातील कार घेऊन बदलापूर येथे गेला होता. वाशीतील जुहूगाव येथून पामबीच मार्गे सीवूड येथे जात असताना एम जी कॉम्प्लेक्स लगतच्या रस्त्यावर कारमधून धूर येत असल्याचे बापूच्या निदर्शनास आले. त्यामुळे त्याने तत्काळ रस्त्याच्या बाजूला आपली कार उभी करून बाहेर पडला. त्यानंतर काही वेळातच कारने पेट घेतला. ही कार रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या ठिकाणापासून जवळच दुसरी एक कार उभी होती. या आगीचा फटका दुसऱ्या कारला बसून ती कार देखील खाक झाली. अग्निशामक दलाने अर्ध्या तासात ही आग विझवली.